नमस्कार मित्रांनो, मी Pratik Nangare घेऊन आलो नवीन ब्लॉग, तो म्हणजे जांभरे धरण.
तर बघा कसं निसर्गरम्य वातावरण, कसं मस्त असं वाटतंय जांभरे धरण. तर आणखीन जाणून घेण्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा. तर जांभरे धरणाला जाण्यासाठी चंदगडमधून छत्रपती संभाजी महाराज चौक इथून डाव्या बाजून सरळ असं जावं लागतं. हा गुरुवार पेठ असं म्हटलं जातं. मग पुढे आम्ही मांडव चौकात पोचलो. मग मांडदेवाच्या पाया पडून मग आम्ही पुढे निघालो. मग आपण पोचलो शिवसृष्टी स्थळ चंदगड येथे. मग तिथे शिवाजी महाराजांना मुजरा करून मग आम्ही पुढे निघालो. मग आपण पोचलोय चंदगडची ग्रामदैवत श्री रवळनाथ देव येथे. मग त्यांचा आशीर्वाद घेऊन आम्ही जांभरे धरणासाठी निघालो. मग आम्ही हिंदू चौक देसाईवाडीमध्ये पोचलो. देसाईवाडीतून नऊ किलोमीटर असा हा जांभरे डॅम आहे. बघा जांभऱ्याला जाताना कसं निसर्गरम्य वातावरण आहे, एकदम असं मस्तच वाटत आहे इथं. आणि इथे इतका पाऊस आहे की वड्याचं पाणी असं रस्त्यावर आलंय बघा.
आणि हे बघा, मध्येच ओढे आहेत आणि ओढ्यातून पाणी कसं जातं हे बघा. आहे ना एक नंबर. आणि हे बघा, मागच्या वेळी मी खेकडे पकडायचा व्हिडिओ टाकला होता ना, त्यामधली ही नदी आहे. ही बघा आता कशी पूर्ण शेतामध्ये आलेली आहे. बघा तुम्हाला सगळीकडे दिसतं. आलो आणि ही बघा आपली लाल परी. इथे थोडंसं थांबावं लागलं. ती जांभरी जांभरे बस होती बघा लाल परी. आता इथून जांभरे आहे पाच किलोमीटर. ही आहे नावेली. आता आपण पेडणेकरवाडीत चाललोय आणि पाऊस आहे दणक्यात. आणि हे बघा हे बघा जांभरे गाव. आणि इकडून या कच्च्या रस्त्याने जांभरेचा रस्ता आहे, जांभरे धरणाचा. तर आपण पोहोचलेलो जांभऱ्यामध्ये आणि जांभऱ्यामध्ये हा एक ब्रिज आहे. ब्रिज पासून असं लांबून असं दिसणार हा दृश्य आहे बघा. आणि तो आहे ओव्हरफ्लो होते पाणी आणि आजूबाजून बघा पाणी कसं वाहतंय हे बघा. तर दुसऱ्याकडे बघायला गेलं तर हे बघा, आणि हिचा असा निसर्ग आहे, एक नंबर वाटतो इथे निसर्गाला. अं, सगळीकडे असं एकदम हरियालीच हरियाली आहे. हे बघा, म्हणजे डोंगराचा डोंगरातलाच भाग आहे. आता आपण ब्रिज वरून आता पुढे चाललोय. पुढे थोडासा रस्ता खराब आहे, तुम्ही येताना पूर्ण जप आपलं जपून यावे.
आणि हे बघा, आमची थोडीशी गाडी स्लिप झाली, त्यामुळे सावकाश आम्ही गाडी पुढे घेऊन गेलो आणि मग जांभरे डॅमकडे निघालो.
बघता बघता आपण जांभरे धरणावर आलेलो आहे. हे बघा जांभरे धरण, तुम्हाला वरून सुद्धा दाखवेन, तुम्हाला ओव्हरफ्लो तुम्हाला जवळ असं जवळून दाखवेन. तर आपण आलो होतो जांभरेचा ओव्हरफ्लो बघायला. तर हे बघा जांभरे धरण. आणि मगाशी आपण तिथून असं बघितलं होतं ओव्हरफ्लो, आता तुम्हाला जवळून दाखवत आहे. तर हे बघा जांभरे धरणाचा ओव्हरफ्लो, बघा कसं वेगानं पाणी वाहतं, कसं मस्त असा हा धरण आहे बघा. मस्त असं एकदम वातावरण मस्त वाटतं. तर ते पुढे बघता तर ते डोंगर आहे आणि ही आपली जांभरे धरण. तर कसा वाटला माझा व्हिडिओ नक्कीच सांगा. लाईक करा, कमेंट करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.